आजकाल अनेक धक्कादायक आणि विश्वास न ठेवता येणाऱ्या घटना रोज समोर येतात. विद्यार्थी आणि शिक्षकाचं नातं अतिशय निर्मल असं नातं असतं. विद्यार्थ्यांवर शिक्षणाच्या माध्यमातून संस्कार करणाऱ्या एका 23 वर्षीय शिक्षिकेचा हादरवून टाकणारा कारनामा समोर आलाय. या शिक्षिकेनं चक्क सर्व मर्यादा ओलांडत एका 13 वर्षीय विद्यार्थ्याचं शोषण केलं आहे. दरम्यान या शिक्षिकेनं आपल्या या 13 वर्षाच्या विद्यार्थ्यासोबतच वारंवार शारीरिक संबंध प्रस्थापित केले. विशेष म्हणजे मुलाचं शोषण केल्यानंतर ही शिक्षिका गर्भवती राहिली. त्यानंतर या शिक्षिकेनं विद्यार्थ्याला सोबत घेत पळून जाण्याचा प्रयत्न केला होता. आता न्यायालयाच्या निर्णयानंतर या शिक्षिकेचा गर्भपात करण्यात आला असून गर्भाची तसेच अल्पवयीन मुलाची DNA चाचणी केली जाणार आहे. समोर आलेला हा धक्कादायक प्रकार गुजरात राज्यामधील सुरत येथील आहे. न्यायालयानं या महिला शिक्षिकेचा गर्भपात करण्याचा आदेश दिला. या आदेशानुसार सुरतमधील SMIMER या शासकीय रुग्णालयात शिक्षिकेचा गर्भपात करण्यात आला आहे. या महिलेच्या पोटात 22 आठवड्याचा म्हणजे साधारण 5 महिन्याचा गर्भ होता. गर्भवती राहिल्यानंतर या शिक्षिकेनं अल्पवयीन विद्यार्थ्याला सोबत घेत पळ काढला होता. पोलिसांनी ताब्यात घेतल्यानंतर अल्पवयीन मुलापासून गर्भवती राहिल्याचं या शिक्षिकेनं कबूल केलं आहे. विशेष म्हणजे अल्पवयीन विद्यार्थ्यांना देखील महिला शिक्षिकेसोबत अनेक वेळा शारीरिक संबंध प्रस्थापित झाल्याचं पोलिसांना सांगितलं आहे. या 13 वर्षीय अल्पवयीन मुलाची वैद्यकीय चाचणी करण्यात आली. या चाचणीतून संबंधित मुलगा हा प्रजननास सक्षम असल्याचं समोर आलंय. न्यायालयाच्या आदेशानुसार महिलेच्या पोटातील गर्भ तसेच अल्पवयीन पीडित मुलाची DNA चाचणी केली जाणार असून शिक्षिकेच्या पोटातील गर्भ अल्पवयीन मुलाचाच आहे का हे तपासलं जाणार आहे. मिळालेल्या माहितीनुसार गर्भवती राहिलेली 23 वर्षीय शिक्षिका सुरतमधील 13 वर्षीय विद्यार्थ्याची शिकवणी म्हणजे ट्युशन घ्यायची. 23 एप्रिल रोजी ही शिक्षिका अल्पवयीन विद्यार्थ्याला घेऊन फरार झाली होती. या दोघांचाही शोध घेण्यासाठी पोलिसांची 4 पथकं स्थापन करण्यात आली होती. 5 दिवसांच्या शोधानंतर हे दोघेही जयपूरमध्ये एका खाजगी बसमध्ये सापडले होते. पोलिसांनी या दोघांची कसून चौकशी केली. या चौकशीत धक्कादायक माहिती समोर आली आहे. गेल्या 2 वर्षापासून ही 23 वर्षीय शिक्षिका 13 वर्षीय अल्पवयीन विद्यार्थ्याचं लैंगिक शोषण करत होती. या शिक्षिकेला नुकतंच समजलं की ती गर्भवती आहे. त्यानंतर तिने विद्यार्थ्याला सोबत घेत पळून जाण्याचा निर्णय घेतला. पीडित विद्यार्थी इयत्ता 5वीमध्ये असल्यापासून ही शिक्षिका त्याची शिकवणी घ्यायची. अगोदर ही शिक्षिका विद्यार्थ्याच्या घरी जाऊन त्याची ट्युशन घ्यायची. नंतर मात्र ती संबंधित विद्यार्थ्याला त्याच्या घरी बोलावू लागली. याच काळात एकदा शिक्षिकेने अल्पवयीन मुलाचं लैंगिक शोषण केलं. त्यानंतर लैंगिक शोषणाच्या माध्यमातून 2 वर्षाच्या काळात या दोघांमध्ये अनेक वेळा शरीर संबंध प्रस्थापित झाले. त्यातूनच पुढे ही शिक्षिका गर्भवती राहिली. सुरत प्रतिनिधी, Marathi S news.